नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फणसाची भाजी, कच्च्या फणसाची भाजी कशी करायची आहे ते. फणस म्हटले की कोकणातील माणसांचा जिव्हाळ्याचा विषय, त्यामध्ये फणसाची भाजी म्हटलं की सोन्याहून पिवळं. फणसाचे अनेक उपयोग आपल्याला पाहायला मिळतात, जसे की शुगर, रक्तदाब नियंत्रणात करते, हाडे मजबूत करते. फणसामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे कॅन्सर, हृदयविकार, मधुमेह आणि डोळ्यांच्या समस्या दूर होतात. तर अशी पौष्टिक आणि गुणधर्मयुक्त अशी भाजी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. आपण हे कच्चे फणस घेतले आहेत, त्याच्यामध्ये फणसाचे गरे तयार झालेले नसतात, त्याआधी आपण हा फणस काढून घ्यायचा आहे. अशा कोवळे फणस असतात तेव्हाच त्याला काढायचं आहे आपण. आणि कसं त्याला कट करतात ते आपण बघूया. असे आपण दोन भाग त्याचे केले आहेत. आवरण कठीण असल्यामुळे, कडक असल्यामुळे आपण ते धारदार एखाद्या सुरीने किंवा कोयत्याने वगैरे त्याचे असे भाग करून घ्यायचे आहेत सावकाशपणे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला खूप चीक असतं, त्यामुळे हाताला थोडंसं तेल वगैरे लावूनच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. गोडे तेल तुम्ही वापरू शकता इथे, त्यामुळे जो चीक असतो तो पटकन निघतो. हे बघा, ह्या पद्धतीने कट करून घेतलं आणि आपण हे कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. थोडंसं तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये शिजताना. कुकर थंड झाल्यावर कुकरमधून काढून घ्यायचे आहेत आणि असं हातावर थोडं गोडं तेल घेऊन त्यांना आपण त्याचा जो मधला गर आहे, जो भाजीसाठी आपण वापरणार आहोत, तो कसा कट करायचा ते मी तुम्हाला आता दाखवते. एक सुरीच्या सहाय्याने आपण जो वरचा भाग असतो त्याचा आतील, ज्याला खूप चीक असतं, तो कट करून घ्यायचा आहे आणि जे काटेरी भाग असतो तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आणि मधला जो भाग उरणार आहे तो आपण भाजीसाठी वापरणार आहोत आणि ही काटेरी आहे ते आपण फेकून देणार आहोत. अशा पद्धतीने सगळे फणसाचे गर आपण असे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते मी. त्याला पाव म्हणतात कोकणामध्ये, त्याला चीक असतो, ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर हा मधला पोर्शन आपल्याला फक्त घ्यायचा आहे भाजीसाठी. अशा पद्धतीने आपण सगळा मधला पोर्शन आहे जो भाजीला आपण वापरणार आहोत, पल्प ज्याला म्हणू शकतो आपण, तो आपण एका साईडला काढून घ्यायचा आहे. गर आहे तो आतला.
आता भाजीसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. अर्धा किलोच्या प्रमाणात आपलं शिजवलेला फणस आपण घेतला आहे. 7 ते 8 आपण लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि 3 मोठे कांदे चिरून घ्यायचे आहेत. तसेच आपल्याला इथे लागणार आहे 3 चमचे लाल मिरची पावडर वापरणार आहोत. हळद आपल्याला अर्धा चमचा लागणार आहे आणि मीठ वापरायचं आहे. तसेच आपण हे कारळ्याचे बी घेतलेले आहेत, ते आपण कसे यूज करायचे ते दाखवणार आहे मी आता. कारळ्याचे जे म्हणजे काळे तीळसुद्धा आपण तिळकुण म्हणतो, त्याचे तीळ आहेत हे, ते थोडे आपण भाजून घेणार आहोत तव्यावरती, त्यामुळे चांगला खमंगपणा येतो. आणि ही सेक्रेट आपलं एक इन्ग्रेडियंट म्हणू शकता या भाजीतला, तो आहे हा. त्याच्यामुळे खूप अशी छान टेस्ट येते भाजीला. किंवा तुमच्याकडे जर कारळ्याची चटणी केलेली असेल, तिळकूट म्हणतात त्याला, तीसुद्धा तुम्ही वापरलीत फोडणीमध्ये तरी चालते. अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून काढून घेतलं आहे जाडसर वाटण त्याचं, जास्त बारीक पूड करायची नाही आहे. आता आपण जे शिजवलेला फणसाचा जो गर आहे तो अशा पद्धतीने हाताने पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण जे तीळ वापरले आहे, कारळं आहे बारीक केलेलं, ते त्याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने एकजीव करून घेणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, भाजीला ते व्यवस्थित लागलं जाईल असं या पद्धतीने बघू शकता तुम्ही. असं पूर्ण एकजीव झालं की आपण फोडणी करून घेऊया. 4 ते 5 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल जरा जास्त असलं तर भाजी चमचमीत होते. थोडंसं लसूण परतून झाली की आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. कांद्याचे प्रमाण जास्त असले तर भाजी चांगलीच लागते. त्याच्यामध्ये लसूणसुद्धा जास्त प्रमाणात असला तर टेस्टीच होते भाजी. हे बघा, असा गुलाबी झाला कांदा की आपण त्याच्यामध्ये जे मसाले सांगितलेले आहेत ते सगळे ॲड करणार आहोत आणि थोडं परतून घ्यायचं आहे. परतून झालं की चांगलं त्याला मंद आचेवरती फोडणी बघू शकता तुम्ही तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण आता जे कारळ्याचं वाटण केलेलं होतं किंवा तीळ आपण बारीक केलेले होते आणि ते आपण एकत्र करून घेतलेलं होतं सगळं फणसामध्ये, ते सगळं टाकून त्याच्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत भाजीला. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे मंद आचेवरती.
खूप छान अशी भाजी तयार होते खाण्यासाठी. तुम्ही चपाती किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तांदळाची भाकरी पहिला ऑप्शन देईन तुम्हाला मी, त्याच्यासोबत तुम्ही भाजी खाऊन बघा, खूप छान अशी त्याला टेस्ट येणार आहे भाजीला केल्यावरती. साधारण फेब्रुवारी ते मार्च या महिन्यामध्ये ही भाजी खाऊ आपण शकतो, कारण कोवळे असतात फणस. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली का ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्की तुम्ही ह्या सीझनमधली ही भाजी करून बघा. धन्यवाद.